Hello, good morning. मी सेजल आणि मनापासून आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता वाजले आहेत बरोबर आठ आणि माझी आंघोळ वगैरे झाली आणि पिल्लूचा पिल्लू पण आत्ता जस्ट उठले. तर मी तुम्हाला दाखवते, ती थोडं थोडं बोलायची प्रॅक्टिस करते. हू हू हा हा. काय बोलत होती तू? तू दोन तीन दिवस झाले काय बोलते? काय बोलतेस तू? औ हू असं बोलतेस ना? बोलून दाखव बघू. बोला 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 बोला. आत्ता तर बोलत होतीस तू. लहान मुलं पण यांना एकदम शहाणी असतात. आपण जेव्हा बोलतो ना बोल बोल म्हणून, तेव्हा बोलणार नाहीत आणि आता बरोबर बोलते बघा, ऐका पाठून. आणि आत्ता जस्ट पिल्लू उठले तर तिचा आधी डायपर वगैरे चेंज करते. ॲक्च्युली मी मम्मीला म्हटलं की मी नाश्ता बनवते म्हणून, तर आज पोहे आणि चहा मी बनवणार आहे, तर तेही तुमच्यासोबत शेअर करीन. तर पिल्लूचा ना सकाळी उठायचं टायमिंग काय फिक्स नाही आहे. ती सहा सात किंवा आठपर्यंत उठून जाते. कधी कधी लवकर उठली ना तर मग ती लवकर झोपायला जाते, म्हणजे नऊ दहाप्रमाणे झोपायला जाते. आणि त्यानंतर उशिरा उठली तर मग ती अकरा बाराच्या दरम्यान झोपते एकदा. पण ती अंघोळीच्या आधी एकदा तरी झोपते आणि मग त्यानंतर मग अंघोळ झाल्यावर थोड्या वेळ म्हणजे एक दीड तास वगैरे झोपते. आणि तिचं रात्रीचं झोपेचं टायमिंगसुद्धा फिक्स आहे. ती साडे अकरा ते बारापर्यंत झोपते आणि मधी एकदा दोनदा वगैरे उठते साडेतीन वाजता वगैरे, कि किंवा मग तिला कधी कधी बळजबरीने उठून फिडिंग वगैरे करावे लागतं. चाल को देखा देख के डरी, दूसरे हाथी को इशारे से बुलाया, इधर आ इधर आ इधर आ, एक छोटा हाथी. तर थोडंसं उशीरच झालं, नऊ वाजलेत आणि पिल्लूला मगाशी मी विटॅमिन डी आणि फिडिंग वगैरे करून झालेलं आहे. आणि तिला मी आता किचनमध्ये इथे आणलं. मम्मी आंघोळीला गेले त्यामुळे बघायला कोण नाही आहे, तर म्हणून मी तिला इथेच ठेवलं आहे. मोस्टली मी किचनमध्ये नाही येत, पण कधी खूपच मदत लागली तर मम्मीला मदत करते. कारण का कसं होतं, पिल्लू काहीच करू देत नाही. त्यामुळे मग आज मी म्हटलं की नाही, मी म्हटलं मी आज करणार नाश्ता वगैरे, कारण का मला पण ह्या गोष्टीची सवय व्हायला पाहिजे की तिला बघत बघत नाश्ता करायचा, स्वयंपाक करायचा. तर त्यासाठी मी म्हटलं की असू दे तुझा आंघोळीला, मी तिला किचनमध्येच ठेवते बे पाळण्यामध्ये. आणि पाळण्यामध्ये ती छान मस्त अशी खेळत होती. अधूनमधून माझं लक्षही होतं आहे ती काय करते ते, आणि तीही माझ्याकडे बघत होती अधूनमधून, ही काय करते ही काय करते. तर मला तर अगदी टेन्शनच आलं होतं की बाबा मी कशी काय मॅनेज करेन, पण ठीक आहे, हे मी कार्य केलं तर मला थोडंसं भार माझा कमी झाल्यासारखं वाटलं की बाबा मी करू शकते. पण मी मला त्यांचं आश्चर्य वाटतं जे फक्त कपल असतात, घरामध्ये कोणीच नसतं आणि ते बाळ सांभाळून ह्या सगळ्या गोष्टी घरातलं सगळं सांभाळणं खूप मुश्किल वाटतं मला तर. मला तर हॅट्स ऑफ करायला वाटतं त्या कपल्सला की ते घर सांभाळून बाळ पण कसं काय सांभाळतात. पण काय होतं, प्रत्येक वेळेला बाईलाच सॅक्रिफाईस करायला लागतं, पण ऑफकोर्स करायलाच पाहिजे, कारण का ती आई आहे. आईचं मोल सर्वात महत्त्वाचं आहे. आणि कसं होतं की आपण जे आत्ता जे बाळाला जे आप आपलं जे प्रेम देऊ किंवा मग आपली जी माया लावू ना, ती आयुष्यभर टिकते. त्यामुळे हा जो पिरियड असतो ना, हा खूप महत्त्वाचा पिरियड असतो. त्यामध्ये आईने पूर्णपणे लक्ष बाळामध्ये दिलं पाहिजे. आणि मी मोस्ट ऑफ the time आहे ना पिल्लूजवळच असते, तिलाच जास्त करून टाईम द्यायचा मी ट्राय करते. आणि तिला ना मोस्टली मी स्क्रीन वगैरे काही दाखवत नाही, पण गाणं बाजूला लावून ठेवते बाबा, पोयम वगैरे असेल काय असेल तर बाजूला लावून ठेवते आणि ते मग तिला ऐकून दाखवते. तर तिला ते खूप छान वाटतं ऐकायला, ती हसते वगैरे, पण त्याला रिस्पॉन्स पण करते ती छानपैकी. तर ते बघूनसुद्धा भारी वाटतं. मला तरी असं वाटतं की निदान लहान मुलांना एक वर्षापर्यंत तरी पूर्णपणे आईवडिलांनी टाईम दिला पाहिजे आणि स्क्रीनपासून लांब ठेवलं पाहिजे. मी बोलत बोलत माझं पोहे आणि चहासुद्धा रेडी झालेला आहे. ते मी आणि मम्मी एन्जॉय करतो पहिले. एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला दाखवते. आमच्या गॅलरीमध्येच, आमच्या गॅलरीतूनच आहे ना आंब्याचं झाड आहे की एवढं जवळ आहे आणि ह्यावेळेला भरपूर कैऱ्या लागल्यात, खूपच जवळ आहे, म्हणजे असं गॅलरीतून आपण आंबासुद्धा तोडू शकतो. तर परवा काय झालं, अचानक या झाडाचं आहे ना मधूनच ते झाड असं पूर्ण कट झालं आणि ते पडलं. एवढा मोठा आवाज आला भरपूर. आणि त्या ॲक्च्युली त्या फांदीला जास्त आंबे पण जास्त होते, पण आता जेवढे आहेत तेवढे आपल्याला खायला भेटतील म्हटलं. तर दुपारचे वाजले आहेत चार आणि ॲक्च्युली ना मला आता बाजारात जायचं आहे, कारण का आता उद्या एकोणीस फेब्रुवारी पण येतं, त्यानिमित्त जरा शिवजयंतीनिमित्त पिल्लूला पण काहीतरी थीम करून फोटोशूट वगैरे करीन घरच्या घरीच. तर त्यासाठी पण थोडं साहित्य आणायचं आहे. आणि मला बारशासाठी ब्लाऊज शिवायला द्यायचा होता, मी ऑलरेडी दिला होता, पण माप मला परत जाऊन द्यायला लागेल, तर तेही जाणार आहे द्यायला. So stay tune. सकाळी दाखवलेलं ना जे झाड पडलं होतं, तर त्याच्या फांद्या आम्ही अशा गोळा करून ठेवल्या होत्या अंगणामध्ये. ज्वेलरी ह्या होत्या.
असा पीस आहे ना, तर मी असं पण नेट आणलंय ना, असं पण नेट आणलंय.
हां हां
तुला नेट लावायचं होतं ना मध्ये, दोन्ही कलरचे आणून ठेवले.
हां हो हो हो. मग आपल्याला ह्याच्याप्रमाणे लावायला लागेल ना, आपल्याला ह्याच्याप्रमाणे म्हणजे ब्लाऊजचं जसं कापड असेल त्याप्रमाणे लावायला लागेल ना.
कॉन्ट्रास्ट लावलं तरी पण छान दिसतं.
हम्म कॉन्ट्रास्ट लावलं तरी चांगलं वाटेल.
कॉन्ट्रास्ट.
मग काय? पिल्लू कुठाय? हाय ए सोनू, कुठे बाळ? कुठे बाळ? झोपलंय? अरे बाळ झोपलंय अजून. सोना माझी झोपले. चलो तर आत्ताच मी घरी आले, पिल्लू पण झोपली आहे. मला बघायचं होतं की ती काय करते ते, मी नसल्यावर ती कशी रिॲक्ट करते किंवा काय रडते का किंवा असं काय. पण झोपली होती चांगली, थोड्या वेळ ती रडली, त्यानंतर झोपली. आणि मी मगाशी चहा पण न घेता गेलं होतं, तर चहा वगैरे पिते आणि आपला व्हिडिओ आता इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. चलो बाय.